Hello guys, welcome to my new vlog. तर मी आज अंशूसाठी बनवते सेरेलॅक. त्याच्यासाठी मी इथं तर मखाना मी इथं टाकला आहे ड्राय रोस्ट करण्यासाठी. तो हातात फुटेपर्यंत, म्हणजे असा हातात घेऊन दाबला की फुटला पाहिजे, इथपर्यंत मी त्याला भाजून घेते. अबे, हातामध्ये हा मखाना फुटायला लागलाय, म्हणजे हा पूर्ण हे झालाय. इथं मखाना मी काढून घेतलाय. आता मी टाकणार आहे इथे यामध्ये पोहे. तर इथं काजू, बदाम, मखाना आणि पोहे भाजून घेतलेत मी आणि थंड होण्यासाठी ठेवले. थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सीमधून काढून त्याची पावडर बनवूया. आता आपण काजू बदाम मिक्सरमधून काढून घेऊ. मखाना आणि पोहे सुद्धा मग मिक्सरमधून काढून घेऊ आणि नंतर हे सगळं मिश्रण चाळून घेऊ. हे मिश्रण मी इथं चाळून घेतले. आता या डब्यामध्ये मी पॅक करणार आहे. तर यामध्ये हा एअर टाईट कंटेनर आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे. हे या डब्यामध्ये मी टाकले. आता हे ठेवून देणार आणि जेव्हा अंशूला भूक लागेल तेव्हा मी हे बनवून देणार.